KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
गणेश उत्सवात अनुशासनासाठी माहूर पोलिसांचा कठोर पवित्रा, दोन गावठी दारू विक्रेत्यावर कारवाई. गणेश उत्सव काळात कायदा व सुव्यवस्थेचा भंग होऊ नये यासाठी माहूर पोलिसांनी गावठी दारू विक्रेत्याविरुद्ध कडक कारवाई सुरू केली आहे. उत्सवाच्या काळात अवैध दारू विक्रीमुळे शांतता बिघडण्याची शक्यता लक्षात घेता माहूर पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी विशेष मोहीम राबवत हिंगणी येथील दोन ठिकाणी छापे टाकले आणि मोठ्या प्रमाणावर गावठी दारू जप्त करून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सण उत्सवाच्या काळात अनेक वेळा मद्यधुंद व्यक्तीमुळे गैरप्रकार घडतात. यामुळे जनतेच्या सुरक्षिततेसाठी आणि उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी ही कारवाई आवश्यक ठरली आहे. गावठी दारू तयार करणाऱ्या अड्ड्यावर छापेमारीमध्ये 700 लिटर मोहफुल फसफसते रसायन जागीच पोलिसांनी नष्ट केला. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी सांगितले की, गणेशोत्सव हा सण श्रद्धेचा आणि भक्तीचा सण आहे. अशा सणाच्या काळात दारू विक्री आणि मद्यपानामुळे गोंधळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा अवैध प्रकारांना आळा घालण्यासाठी आम्ही कडक पावले उचलली आहोत. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गावठी दारूच्या विक्री किंवा साठ्याची कुठेही माहिती मिळाल्यास तात्काळ पोलीस ठाण्यात कळवावे, अशी माहिती देणाऱ्यांना गोपनीय त्यांचं नाव ठेवण्यात येईल, असेही सांगितले. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या या कृतीचे स्वागत केले असून यामुळे सणाच्या काळात शिस्त आणि सुरक्षिततेचं वातावरण निर्माण होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक अन्य बोईनवाड, प्रकाश गेडाम, पवन राऊत, दत्ता सोनटक्के, संघरत्न सोनसळे, होमगार्ड उमेश भगत, किशोर जाधव, प्रवीण जाधव यांनी केली आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.